नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छोटीशी माहिती देणार आहे. तर आज आपण या सेमी ॲटोमॅटिक या मशीनीची माहिती बघणार आहोत. ही मशीन हे बघा, ही एवढी मशीन आहे. या मशीनवर फुलवात समयवात आपण बनवू शकतो आणि ही जी छोटी मशीन आहे या मशीनवर आपण फुलवात बनवू शकतो. तर आज आपण या मशीनीची अगदी साधी आणि सोपी माहिती बघणार आहोत. तर ही मशीन फुल्ली ॲटोमॅटिक मशीन आहे. या मशीनीमध्ये आपण या साईडने कापूस टाकू शकतो, तर ही वात इथून निघते. जसं की आता आपण कापूस टाकला नाही आहे, पण ह्या ताई ह्या सध्या अशी वात बनवत आहे. तर ही वात बनवून आपल्याला अख्खी वात ही तयार होत असते. तरी ही वात आपल्याला डायरेक्ट या पद्धतीमध्ये तयार मिळते. तर या मशीनची कॅपॅसिटी ही काम करण्याची दहा ते बारा तास ही मशीन काम करू शकते. म्हणजेच दिवसाला चार किलो तरी कापूस ही मशीन करते. तर यामध्येच आता तुम्हाला आम्ही रॉ मटेरियलसुद्धा आम्हीच देणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ही मशीन घेसाल, गृहउद्योगाला नवीन सुरुवात करसाल, त्या टाईमला या पद्धतीमध्ये रॉ मटेरियल असतं. तर हे रॉ मटेरियल आपण तुम्हाला अगदी फ्रीमध्ये देणार आहे, याचेही कुठले चार्जेस नसणार आहे. आणि एक ह्या वाती जी आहे, ह्या वाती पॅक करण्यासाठी पॉम्पलेट, कॅरी बॅग हे सुद्धा आपल्याकडून तुम्हाला फ्री राहणार आहे आणि एक पॅकिंग मशीन. तर तुम्हाला या पद्धतीमध्ये ह्या वाती करायच्या आहे. ही मशीन आहे तर ही ॲटोमॅटिक काम करते, इथून वाती निघत असता. पण जर तुम्हाला वाटलं हाताने बनवायचं तर तुम्ही हाताने वात टाकू शकता किंवा ती मशीन तर त्यामधून टाकते आणि तुम्हीसुद्धा या साईडनं जर टाकलं तर तुमचं जस जिथं दोन किलो कापूस व्हायचा तर तिथं दो चार किलो कापूस होऊ शकतो. म्हणजे हजार रुपये प्रति दिवसाला तुम्हाला पडतात. तर दोनशे रुपये तुमच्या वातीचे आणि पन्नास रुपये तुमचे पॅकिंगचा असं मिळून तुम्हाला किलो मागे अडीचशे रुपये तुम्हाला मिळत असतात. तर ही मशीनची प्राईज किंवा अधिक माहिती तुम्हाला मा हवी असेल तर तुम्ही नक्कीच मी दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा, तुम्हाला अजून माहिती दिल्या जाणार आहे. आणि या मशीनच्या हे बघा वाती एकदम सुंदर होत असतात. किंवा तुम्हाला हे जर करायचं नसेल तर तुम्ही जर तुम्हाला मशीन कुठलीही घ्यायची नसेल तर तुम्ही आपल्याकडं तसंच जॉईन होऊन पाच हजार रुपये भरून जॉईन होऊन तुम्ही कापूस घेऊ शकता. याचं एक ॲग्रीमेंट राहतं आणि ॲग्रीमेंटनुसार एक कार्य होत असतं. तर तुम्हाला त्यामध्ये सुद्धा कापूस मिळेल, म्हणजे रॉ मटेरियल आपल्याकडून फ्री मिळेल मिळेल पॅकिंग मशीन मिळेल आणि तुम्ही या पद्धतीत हे वस्त्रमाळ तुम्ही बनवू शकता. हा एका ताईने आणून दिलेला माल आहे बघा. या पद्धतीत तुम्हाला वस्त्रमाळ ह्या बनवायच्या आहे. ह्या वस्त्रमाळा या पद्धतीत अशा बनवायच्या आहे. ही कॅरी बॅग आणि पॅकिंग मशीन आपणच देत असतो. म्हणून तुम्हाला कुठला नवीन जर उद्योग सुरू करायचा असेल तर नक्कीच जो दिलेला कॉ नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि अधिक माहिती तुम्हाला जाणून घेऊ शकता. तर नक्कीच माझ्या ताईंना सर्वांना विनंती करते, जर घर घरी असाल किंवा काम करण्याची इच्छा असेल तर नक्कीच एक कॉल करा. तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल आणि तुम्हाला एक सोन्याची सुवर्ण संधी चालून आलेली आहे. या सुवर्णसंधीचा नक्कीच लाभ घ्या आणि स्वतःच्या पायावर उभं राहा, म्हणजे स्वतःची एक नवीन ओळख तयार होईल आणि नक्कीच तुम्हाला या नवीन उद्योगाचा देखील फायदा होणार आहे. छोटासा घराला हातभार तुमचा सुद्धा लागणार आहे. छोटासा नवीन गृह आणि काही मार्गदर्शन हवं असलं, अजून माहिती हवी असेल तर नक्कीच मला कॉल करा. मी नक्कीच तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तरं देणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल आणि अजून आपल्या उद्योगाची माहितीसुद्धा चॅनलवर टाकत राहणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.